अहो, ते डेट फंड रिटर्न देत नाहीत. अहो, ते रिटर्न मिळवण्यासाठी नाहीच आहेत. सेव्हिंग अकाउंटमध्ये नुसते पडून राहणार किंवा करंट अकाउंटमध्ये पडून राहणार, त्यापेक्षा सहा टक्क्यांनी चर्चित आणि सगळ्यांना आवडणारा मुद्दा आहे तो म्हणजे step up S I P. Step up S I P हा काय प्रकार आहे? फंड म्हणून आता माझ्यासमोर कोणीतरी पंचवीस वर्षाचा मुलगा बसलाय, त्यांनी पंचवीस वर्ष एनर्जी फंडातच investment S I P continue केली पाहिजे असा अर्थ नाही आहे ना. सो हे डेट फंड आपल्याला सहा सात टक्के म्हणजे काय देतात? नको बाबा आता थांबवतोच मी, किंवा हे एस आय पी हा प्रकारच डेंजर, आपण जायचं नाही बाबा पैसे इन्व्हेस्ट करून आपले पैसे उलट. भारताचा जी डी पी जरी घसरलेला असला तरी वर्गातले आपण पहिला येणारे विद्यार्थी होत. भारताचा जी डी पी गेल्या काही काळामध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये किती वाढलाय तर तो चाळीस टक्क्यांनी वाढलाय. या मोठ्या प्रमाणात जो भारताचा विकास होत चाललाय यामुळे जागतिक सगळे गुंतवणूकदार तर भारतामध्ये विश्वासाने गुंतवणुका करतायत. आता वेळ तुमची आहे की फक्त ह्या प्रगतीचं आपण साक्षीदार व्हायचं की भागीदार पण व्हायचं. It's up to you. S I P बाबत Daily S I P देखील ऑप्शन आहे. म्हणजे जे वर्किंग प्रोफेशनल्स आहेत त्यांच्याकडे रोज तो टिंग डेॉंग पेटीएम वर पाचशे रुपये जमा झाले असा वगैरे मेसेज सतत दर दहा मिनिटांनी पंधरा नंतर असे व्यावसायिक आहेत, दिवसाचा गल्ला आहे त्यांच्याकडे. तर ते काय करतात, पतपेढ्यांमध्ये वगैरे काय पिग्मी वगैरे लावतात ना, सो त्याच्याऐवजी ते Daily S I P करू शकतात आता. आणि मग Daily S I P करायची कशात ह्याचे ऑप्शन बरेच आहेत ना. म्हणजे तुम्हाला जर ते शेअर बाजार संलग्न डायरेक्ट जाऊ द्यायचे आहेत, लॉंग टर्म गोलच आहे माझं, तर मी एक तीनशे रुपये पाचशे रुपये, आता तर शंभर रुपयाची देखील Daily S I P आली आहे, सो शंभर रुपये माझे रोज जाऊ दे लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनी, माझे तीनशे चारशे रुपये जाऊ दे रोज मला अक्युमुलेट करायचे सेव्हिंग सेव्हिंग सारखे माझ्या सेव्हिंग अकाउंटमध्ये नुसते पडून राहणार किंवा करंट अकाउंटमध्ये पडून राहणार, त्यापेक्षा सहा टक्क्यांनी डेट फंडामध्ये तरी पडून राहतील. मी पाचशे रुपये दिवसाची एक डेट फंडाची एस आय पी लावू शकतो डेली. तसंच आजचा अजून एक चर्चित आणि सगळ्यांना आवडणारा मुद्दा आहे तो म्हणजे step up S I P. Step up S I P हा काय प्रकार आहे, तर मी लावून देतो की एस आय पी ही सुरू करा दहा हजारांनी, पण दर वर्षाला त्याच्यात दहा टक्क्यांनी वाढ झाली पाहिजे. म्हणजे हीच माझी एस आय पी आत्ता दहा हजाराची आहे, तर स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन प्रमाणे बरोबर परत पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या मार्चमध्ये ही दहा हजार नाही अकरा हजार डेबिट होईल. त्याच्या पुढे पुढे ती अजून त्याच्यात दहा टक्क्यांनी वाढ होईल. अशी मी स्वतः ठरवून, आणि हे बऱ्याच जणांबाबत होतं पण, की ठरवून इन्व्हेस्टमेंट वाढवणं हे शक्य होत नाही. वर्षाच्या वर्षाला बरेच खर्च येत असतात, कधी इन्क्रीमेंट झालंय नाही झालंय, काय काय गोष्टी, पण थोडंफार आपलं इन्क्रीमेंट होत असतं. त्यामुळे जेवढं इन्क्रीमेंट पाच सात टक्क्यांनी तरी आपलं जर होत असेल तर पाच एक टक्क्यांची तरी आपण Step-up S I P जरी करून ठेवली तरी गोष्टी बऱ्यापैकी सोप्या होतात. आता गंमत अशी, जर ही Step-up S I P आपण डेट फंडांमध्ये करत असू तर आपलं ॲक्युम्युलेशन बरोबर होईल. पण Step-up S I P जर आपण इक्विटी फंडांमध्ये केली तर मी सांगितलं ना, तुम्हाला पुढे जाऊन तण पण काढायचे आहेत, त्याचं मॉनिटरिंग पण करायचंय. मी आता सांगितलंय काहीतरी एनर्जी फंड म्हणून आता माझ्यासमोर कोणीतरी पंचवीस वर्षाचा मुलगा बसलाय, त्यांनी पंचवीस वर्ष एनर्जी फंडातच investment S I P continue केली पाहिजे असा अर्थ नाही आहे ना. सो म्हणून प्लॅटफॉर्म म्हणून डेट फंडाचा वापर केला पाहिजे. हे तुम्ही जर विमानतळावर गेलात तर विमानतळावरती फक्त विमानं नसतात ना, विमानं उडण्यासाठी एक धावपट्टी असते आणि परत ती लँड होण्यासाठी पण ती धावपट्टी वापरली जाते. सो विमानं उडण्यासाठी आणि लँड होण्यासाठी जी धावपट्टी लागते ना, ती धावपट्टी हे डेट फंड्स आहेत. सो मला बरेच जण म्हणतात अहो ते डेट फंड रिटर्न देत नाहीत. अहो ते रिटर्न मिळवण्यासाठी नाहीच आहेत. कोणी म्हणतं का धावपट्टीला वेगच नाही, कशाला, आम्हाला विमान प्रवास करायचा आहे ना म्हणून आम्ही विमानतळावर आलो, आम्हाला धावपट्टी पण धावती पाहिजे. चालत एअरपोर्टवरती जाताना कशी ते चालायला लागू नये म्हणून सरकणारं दिलं जातं, तशी धावपट्टी पण सरकणारी असती तर चालेल का? नाही ना. सो हे डेट फंड आपल्याला सहा सात टक्के म्हणजे काय देतात, ते फक्त क्वालिटेटिव्ह लॉस थांबवतात. कशाचा लॉस थांबवतात? इन्फ्लेशनचा. सहा सात टक्के डेट फंड आणि गव्हर्नमेंट सिक्युरिटीमधले debt fund are suppose to match inflation rate, that's it. माझी आज एक लाख रुपयाची विकत घेण्याची जी क्षमता आहे तीच फक्त तेवढ्याच वस्तू आणि सेवा मला विकत घेता याव्या म्हणून मी ते डेट फंडात ठेवले. तर मग एक लाख सात हजार झालेले असतात, मी त्याच्यातनं पैसे काढून वापरायला घेऊ शकतो. मग त्यात काही वाढ झाली आहे का? अजिबात वाढ झालेली नाहीये. क्वांटिटीनी एक लाखाचे एक लाख सात हजार दिसतात, पण माझी वाढ होत नाही. माझा फक्त क्वालिटेटिव्ह लॉस जो सेव्हिंग अकाउंटमध्ये पडून राहतो किंवा करंट अकाउंटमध्ये राहतो तो फक्त वाचवण्यासाठी ही धावपट्टी आहे. आणि ह्याच धावपट्टीचा वापर पुढे लँडिंगसाठी देखील होतो.
म्हणजे कसं, तर ज्या वेळेला मला सात आठ महिन्यांनी किंवा वर्षभरामध्ये मुलीचं लग्न येणार आहे किंवा मोठा खर्च येणार आहे, ते जर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला सांगून ठेवलं तर ते डायरेक्ट इक्विटीमधनं पैसे काढण्याच्या ऐवजी ज्याला सात आठ महिन्याचा वेळ मिळतो तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला, त्यावेळेला तो फायनान्शियल ॲडवायझर काय करू शकतो, मार्केटची लेवल बघू शकतो की ज्या वेळेला साधारण पीई व्हॅल्युएशन, निफ्टीचं पीई व्हॅल्युएशन नियरिंग पंचवीस किंवा पंचवीसच्या वर आहे अशी शक्यता येत असेल तर त्यावेळेला ते पैसे काढून डेट फंडामध्ये ट्रान्सफर करणं, याला काय म्हटलं जाईल, landing. So your landing is very important. जे मला खर्च करायचे पैसे ते लँड झाले पाहिजे. ज्यांची एस डब्ल्यू पी चालू असते, बरेच जणांचा गैरसमज असा आहे की ते S W P direct equity फंड्समधनंच वापरायला जातात. सरसकट असं इक्विटी फंडांमधनं एस डब्ल्यू पी चालवणं हे पण योग्य नाही आहे ना. तुमचं मार्केट पडतंय तर पडत्या मार्केटमध्ये तुमचं झपाझप झपाझप विड्रॉवल सुरू होत राहतंय. सो म्हणून काय करायचं असतं, जी तुमची एस डब्ल्यू पी पण जाणार असेल, पुढची दीड दोन वर्षात जी एस डब्ल्यू पी जाणार आहे तेवढी रक्कम आपण कशात पार्क करून ठेवायची, लँड करून जर डेट फंडात ठेवली आणि डेट फंडामधनं मी जशी एस टी पी देऊ शकतो तशी एस डब्ल्यू पी पण देऊ शकतो. जसं मी इन्व्हेस्ट करायला म्हणून टेक ऑफ करायला सांगतोय, तसंच मी हे जे लँड झालंय त्याच्यामधनं माझं लगेज काढून एअरपोर्टच्या बाहेर पण जाऊ शकतो, खर्च करायला पैसे देखील घेऊ शकतो. सो हे सगळे जे ऑप्शन्स आहेत ते अवेलेबल असतात. पण Step-up S I P जर आपण इक्विटी फंडात करत असू तर ही गोष्ट बदलते. काय आप-, आपण ना एक गोष्ट लक्षात घेत नाही की हे एक टूल आहे ना, मग हे असंच चालवायचं असतं, असं नाही. आणि त्यासाठी विवेक लागतो आणि तो विवेक ज्ञानातनं येतो. सो ज्ञानातनं आलेल्या विवेकाने हे प्रत्येक टूल वापरायचंय. म्हणजे अर्जुनाकडे कुरुक्षेत्रावरती पण भरपूर सगळी टूल्स होती, म्हणून आहे म्हणून वापरायचं का? अनेक जण येऊन म्हणतात ते तुम्ही एस डब्ल्यू पीचा व्हिडिओ आणि माझा पॉडकास्ट बरंच व्हायरल झालेलं, एखाद लाख लोकांनी बघितलेलं, खूप फोन आणि आले, तर सगळेजण म्हणतात ते एस डब्ल्यू पी सुरू करायचे. म्हटलं अरे बाबा तू अठ्ठावीस वर्षाचा, तुझं कमाईची वर्ष चांगली, बरोबर समोर तुला इतकी वर्ष कमाईची आहेत, दर महिन्याला ते फिक्स पैसे मिळत जातील. अरे तुझं तुझं कर्म मार्गामधनं तू हलतोयस नाही का? जर तू अठ्ठावीस वर्षाचा, जर मला पन्नास साठ हजार सत्तर हजार प-, पगारा इतकी पैसे मिळायला लागले तर तू स्टेबिलिटीमध्ये जाईल, पण तुझा जे रोजचं चाललेलं काम आहे ते जर गेलं तर हे नुसतं असंच राहून राहून कर्मभ्रष्ट होऊन आपल्याला काय मिळणार आहे?
तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी नीट समजून घेऊन इन्व्हेस्टमेंट्स करत जाणं, त्यासाठीचा विवेक वापरणं हे गरजेचं आहे. सरसकट एस टी पी किंवा एस सरसकट step up S I P लावून घेतली सगळ्याच फंड्सना, असं करणं टाळलं पाहिजे. नेक्स्ट. आता होतंय काय, मी तुम्हाला म्हणालो भारताचा जी डी पी जरी घसरलेला असला तरी वर्गातले आपण पहिला येणारे विद्यार्थी होत. यामुळे जागतिक गुंतवणूकदारांना एक सगळ्यात मोठा मेसेज काय मिळतोय, आत्ताच मी बजेटवरती माझं भाषण झालं, त्यामध्ये मी सांगितलं की भारताचा G D P is nearing four trillion, पण हा भारताचा जी डी पी गेल्या काही काळामध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये किती वाढलाय, तर तो चाळीस टक्क्यांनी वाढलाय. पाच वर्षात आपण चाळीस टक्के ग्रोथ केलेली आहे. याच काळामध्ये चीननी किती ग्रोथ केली आहे, तर चीननी बावीस टक्के ग्रोथ केली आहे आणि अमेरिकेने तीस टक्के केली आहे. म्हणजे या तिन्ही मोठ्या इकॉनॉमीजच्या तुलनेत विचार केला आपण तर आपली ग्रोथ सगळ्यात जास्त झाली आहे. आणि त्यातला सगळ्यात गमतीचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की या काळामध्ये चीनवरचं G D P to loan हा जो रेशो असतो तर तो पाच वर्षापूर्वी होता एकाहत्तर टक्के, तो आता गेलाय त्र्याण्णव टक्क्यावरती. आणि आपला जो होता सहासष्ट टक्क्यावरती तर तो आलाय त्रेसष्ट टक्क्यावरती. म्हणजे आपला देखील कर्जाचं प्रमाण मोठंच आहे, पण आपलं जर आपण आपल्या कम्पॅरेटिव्हली जगात स्पर्धा परीक्षा म्हणून बघितलं तर ज्या काळामध्ये चीनचं लोन बहात्तर टक्क्यावरनं नव्वदीच्या पा पल्ल्याड जातंय, तर त्या काळामध्येच जे कोविड आणि इतके मोठे बदल घडले गेल्या पाच वर्षात, त्याच्यामध्ये आपण आपलं तीन टक्क्यांनी कमी केलं. म्हणून बघा आपल्या फिस्कल डेफिसिट दरवेळेला आपल्या बजेटमध्ये येत असतं बघा, फिस्कल डेफिसिट कमी झालं. हे फिस्कल डेफिसिट काय सांगत असतं, तर it is a credit rating for economy, की आम्ही बँकरप्ट होणारा देश नाही आहोत, आम्ही आमचं सिस्टमॅटिकली कमी करत चाललोय. सो आपलं लक्ष आहे आता आपण फोर पॉईंट सिक्स वरती आलं ते फोर पॉईंट फोर वर, मग त्याच्यानंतर फोर पॉईंट वन, आयडियली चार टक्क्यापर्यंत फिस्कल डेफिसिट जर राहत असेल तर क्रेडिट रेटिंग जास्त मिळतं, बॉन्ड यील्ड्स वाढतात, म्हणजे भारताच्या बॉन्ड्सना व्हॅल्यू चांगली मिळेल, सगळे त्यामध्ये गुंतवणुका करायला लागतील. त्याचा फायदा काय होईल, जर फिस्कल डेफिसिट कमी झालं तर क्रेडिट रेटिंग वाढून परदेशी गुंतवणुका जर सुद्धा भारतामध्ये वाढल्या तर इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटसाठी आपल्याला जो पैसा आपणच आपल्या बजेटमधनं अलोकेट करतोय, जे आणि सगळीकडे म्हटलं जातं की प्रायव्हेट सेक्टर इन्व्हॉल्वमेंट नाही होते, तर प्रायव्हेट सेक्टर इन्व्हॉल्वमेंट तर होईलच, पण परकीय गुंतवणूक जो आपल्याकडे आपण अटल सेतू अटल सेतू म्हणून जयघोष करतोय, तो अटल सेतू आपण कोणाच्या पैशाच्या जीवावर बांधला? जायका, which is a Japanese bank. किती टक्क्यांनी लोन दिलं माहितीये का आपल्याला? एक टक्क्याने दिलंय. ते खुश आहेत, एक टक्का मिळतो, कारण का त्यांच्याकडे मायनसमध्ये आहे ना. जॅपनीज बँकेने जर त्यांचे पैसे जपानमध्येच फिक्स ठेवले तर त्यांना दरवर्षी मायनस हाफ पर्सेंट मिळेल. भारतात ठेवून त्यांचा दीड टक्का फायदा होतोय, आपल्याला एकच टक्का द्यायचा आहे. आणि आपण विचार काय करतोय, अरे आम्हालाकडे इन्फ्लेशनच सहा सात टक्के, कुठेही घ्यायला गेलो आपण तर आम्हाला सहा सात टक्क्यांनी भारतीय लोकांकडनं पण पैसा उचलायचा झाला, काय तुमच्या पी पी एफ मधनं पी एफचे पैसे हे वापरायचे जरी सरकारने ठरवले तरी सात साडेसात टक्के द्यायचे आहेत ना. जपानला मला एक टक्के द्यायचा आहे आणि मला अटल सेतू बांधून मिळतोय. हो, आम्ही ऑफिसमध्ये अटल सेतूचं ठेवलेलंच आहे, जे ऑनलाईन बघतायत मंडळी त्यांना आमंत्रण आहे, पुढच्या वेळेला या ऑफिसमध्ये. सो अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्याचा एक ॲडव्हान्टेज काय आहे, तर भारताच्या विकासाचे आपण सगळेच जण साक्षीदार होतोय. यू पी I हे फक्त भारतात आहे. यू पी आयनी असे एकमेकांना दहा रुपये वीस रुपये सुद्धा मोबाईल नंबरनी ट्रान्सफर करणं फक्त भारतात घडतंय, बाहेरच्या देशात नाही आहे. आणि हे होत असतानाच शक्तिकांत दास रिटायर्ड होण्यापूर्वी, आर बी आय मधनं बाहेर पडण्यापूर्वी म्हणाले की यू एल आयची तयारी करतोय आम्ही. म्हणजे काय, Unified lending interface. Debit card संपवलं यू पी आयनी आणि क्रेडिट कार्ड आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणात सुरू होण्याच्या आधीच संपण्याची तयारी आपल्या काय म्हणता येईल सरकारी पातळीवरती सुरू झाल्याचे सुतोवाच दिसत आहेत की फक्त तुमचं क्रेडिट रेटिंग पाहून तुम्ही डायरेक्ट जाऊन अकाउंटमध्ये पैसे नसले तरी जाऊन फ्रीज घेऊन आलो आणि डायरेक्ट त्याचा ई एम आय लागला आणि माझ्या अकाउंटमधनं तो कट होणार आहे. तर ते कार्ड सांभाळायची सुद्धा गरज राहणार नाही. जशी डेबिट कार्ड सांभाळायला ए टी एममध्ये जाऊन पैसे काढायला लागत नाहीत, तसं युनिफाईड लेंडिंग इंटरफेसकडे आपण चाललो. अमेरिका अजून ट्रान्झॅक्शन प्लस सेव्हन डेज वरती आहे, आपण ट्रान्झॅक्शन प्लस वन डे वर होतो. आणि बुच मॅडम म्हणतायत काय, आम्हाला ट्रान्झॅक्शन प्लस झिरो डे वरती आणायचं, म्हणजे same day transaction same day पैसे जमा.
सो Finance, इन्व्हेस्टमेंट्स, बँकिंग या फ्रंटवरती आपण ग्लोबल लीडर होऊ पाहतोय, फक्त आपण डेव्हलप होऊ पाहत नाही आहोत. सो इतक्या मोठ्या प्रमाणात चेंज होत चाललाय. आपण डिफेन्समधले नेट बायर होतो, आपण फक्त इम्पोर्ट करायचो, आता कितीतरी मोठ्या प्रमाणात आपण एक्सपोर्ट करतो. हे सगळे आफ्रिकेमधले बरेच छोटे छोटे देश हे आपल्याकडनं सगळे डिफेन्स इक्विपमेंट्स विकत घेतात. त्यामधनं आपलं पन्नास हजार कोटीचं टार्गेट आहे आणि डिसेंबर क्वार्टरपर्यंतच आपल्याकडे जवळपास ब बावीस हजार कोटीचा आकडा डिक्लेअर झाला होता. म्हणजे जी आपण एक रुपया पण डिफेन्स मधनं विकून येत नव्हता तिथनं बावीस हजार कोटी आलेले, आपलं टार्गेट पन्नास हजार कोटीचं आहे, तर ते होईल नाही होईल हे मार्च नंतर आपल्याला कळेल आकड्यांमधनं डिक्लेअर झाल्यावरती. पण ही स्वप्न तरी आपण बघायला लागलो. या मोठ्या प्रमाणात जो भारताचा विकास होत चाललाय यामुळे जागतिक सगळे गुंतवणूकदार तर भारतामध्ये विश्वासाने गुंतवणुका करतायत. आता वेळ तुमची आहे की फक्त ह्या प्रगतीचं आपण साक्षीदार व्हायचं की भागीदार पण व्हायचं. It's up to you. सगळ्यात शेवटचा मुद्दा म्हणजे या सगळ्या गुंतवणुका करत असताना जसं मी म्हणालो, लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण असायला हवं. आणि कुरुक्षेत्रावरती जी गोष्ट घडली होती की किती युद्ध थांबवून गीता सांगितली गेली तरी सुद्धा प्रत्यक्ष लढाईची वेळ आल्यावरती आपले इमोशनल निर्णय होऊन काही ना काहीतरी चुका होऊ शकतात, हे अर्जुन देखील जाणत होता आणि भगवान श्रीकृष्ण देखील जाणत होते. म्हणून आता मी गीता सांगितली, आता मी जातो द्वारकेमध्ये, चलो ऑल the best, मस्त लढ, म्हणून टाटा बाय बाय करून श्रीकृष्ण भगवान गेले नाहीत. पूर्ण युद्ध संपेपर्यंत रथाच्या सगळ्या दोऱ्या या स्वतःच्या हातात घेऊन सारथ्य महाभारत युद्धाचं जे झालं तर त्याप्रमाणेच आपल्या आर्थिक रथाच्या दोऱ्या या देखील आपण कुशल आणि विवेकी आर्थिक सल्लागाराबरोबर जर आपण हे निर्णय देण्याचं सारथ्य केलं तर होईल काय, तुमच्या आर्थिक गरजा काय होईल? Because fund manager doesn't know की तुमच्या मुलीचं लग्न तुम्ही म्हणालेलात सहा वर्षानंतर होणार आहे, पण तिने ठरवलंय आता आणि पुढच्या वर्षीच लग्न करायची वेळ आली आहे. हे फंड मॅनेजरला तर नाही माहिती, MutualFund कंपनीला नाही माहिती, पण तुमच्या फंड ॲडवायझरला किंवा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरला तुम्ही सांगू शकता.
तुम्ही म्हणालेला होतात की मी बावीस वर्ष अजून काम करीन, पण तुम्हाला आठ वर्षातच कंटाळा आला आता, आणि नाही आता काहीतरी असं काहीतरी घडलंय तुमच्या इंडस्ट्रीमध्ये किंवा टेक्नॉलॉजी सतत बदलते, ए आयचं जग आहे, नाही मला काम करता येणार आहे, मला आज काय आठ वर्ष झालेत आणि फार फार तर मी एक दोन वर्ष सर्वाईव्ह करू शकीन आता. सो अख्खं गुंतवणूक धोरण टॉप टू बॉटम बदलावं लागेल. सो या अशा प्रकारचं आपल्यासमोर आर्थिक कुरुक्षेत्र आहे. इथे फक्त आठ दहा बारा टक्क्यांनी मार्केट आत्ता पडलं तर आपण गेल्या तीन चार वर्षाच्या एस आय पीजनी घाबरून जातोय. आणि ह्यात मोस्ट ऑफ जे ऑनलाईन एस आय पी सुरू केलेली जी मंडळी आहेत ते एकच क्रायटेरिया बघून इन्व्हेस्टमेंट सुरू करतात, पास्ट रिटर्न. आता पास्ट रिटर्न हा एकमेव क्रायटेरिया कधीच असू शकत नाही, कारण का जर पास्टमध्ये रिटर्न देऊन झालाय याचा अर्थ सायकलिकली उलट त्याचा रिटर्न घटणार आहे आता, कारण का त्याचा रिटर्न देऊन झालाय, त्या इकॉनॉमिक परिस्थिती घडून गेल्यात. म्हणजे जसं कोविड काळामध्ये अनेकांनी टेक्नॉलॉजी आणि हेल्थकेअर मध्ये भरपूर वाढ होत होती, कारण कारण होतं ना, पण फक्त पास्ट रिटर्न बघून त्यानंतर जर कोणी टेक्नॉलॉजी आणि हेल्थकेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवल्या तर त्यांचं काय झालं, त्या टेक्नॉलॉजी आणि हेल्थकेअरमध्ये काही पैसे वाढले नाहीत. सो अशाच प्रकारे आता स्मॉल कॅपमध्ये भरपूर रिटर्न दिसत होते, पण जो तो उठतोय आणि स्मॉल कॅपमध्ये पै-, पैसे इन्व्हेस्ट करतोय. आणि ज्या वेळेला अशा फक्त आपण मोहानी निर्णय घेतो आणि त्याच्यामध्ये स्मॉल जर निफ्टी बारा टक्क्यांनी पडलाय तर स्मॉल कॅप इंडेक्स एकवीस टक्क्यांनी खालती आलाय. सो त्यामुळे डायरेक्ट मग मोहातनं थेट भीतीत जात असू आणि नको बाबा आता थांबवतोच मी किंवा हे एस आय पी हा प्रकारच डेंजर, आपण जायचं नाही बाबा, पैसे इन्व्हेस्ट करून आपले पैसे उलट मायनसमध्येच चाललेत, ह्याला काय अर्थ आहे. असे टोकाचे निर्णय थांबवून आपण विवेकाने निर्णय घेणं आणि या सगळ्याचं संतुलन करणं हे येत्या काळातली गरज आहे. That's it from my end. Thanks a lot.
Thank you.